संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये मटका जोमात, पोलीस फार्मात, खेळणारे कोमात. कागलमध्ये मटका जुगार आणि अवैध धंदे जोमात सुरू आहेत. पोलीस फार्मात असून खेळणारे मात्र कोमात आहेत. कागलसह तालुक्यात अवैध धंदे राजरोसपणे खुलेआम सुरू आहेत. मटका जुगार यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. राजकीय विद्यापीठ समजल्या जाणाऱ्या कागल तालुक्यात राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांचा विळखा पडला आहे. मटका जुगार अड्ड्यांमुळे कागलचे नाव पंचक्रोशीत बदनाम होत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक इतर तालुक्यात कडक कारवाई करतात, मग कागलमधील अवैधधंदे का बंद होत नाहीत की पोलिसांशी लागेबांधे आहेत का, असा सवाल नागरिकांतून केला जात आहे. पोलीस केवळ कारवाईचा फारसा करतात असे ठाम मत नागरिकांचे झाले आहे. मटका जुगार यासारख्या अवैध धंद्यांवर कागल पोलिसांकडून कारवाई होणार की टाळाटाळ केली जाणार हे थांबा व पहा असेच म्हणावे लागेल. काही वेळा कारवाई होते, परंतु त्याच ठिकाणी तीच लोक मटका घेताना दिसतात. बऱ्याच वेळा कारवाईचा फास दाखवला जातो, पण मटका काही बंद होत नाही. अवैधधंदे बंद व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विनायक आवळे यांनी पोलीस अधीक्षकांच्या नावे निवेदन दिले आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस अधिकारी श्री जाधव यांनी हे निवेदन स्वीकारले आहे. पोलिसांकडून कारवाई करण्यास टाळाटाळ झाली तर मनसे स्टाईलने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी मनसेचे कागल शहराध्यक्ष दीपक घाडगे, विभागीय अध्यक्ष शुभम माळी, विक्रम देसाई, शुभम स्वामी, स्वप्नील कोकरे, तेजस शिंगाडे, शुभम पाटोळे आदींसह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.